भारतीय हवामान खात्याच्या अनुमानानुसार यंदा मोसमी पावसाचे म्हणजेच मान्सूनचे 31 मे या दिवशी केरळमध्ये आगमन होईल. हा अंदाज 4 दिवस पुढे मागे होऊ शकतो, असेही खात्याने स्पष्ट केले आहे. यंदा 106% पाऊस पडण्याचा हवामान खात्याचा अंदाज आहे. याचा अर्थ 28 मे ते 3 जून या कालावधीत कधीही मोसमी पावसाचे केरळमध्ये आगमन होऊ शकते. वर्ष 2024मध्ये 106% म्हणजेच 87 सेमी पाऊस पडू शकतो. यात पावसाळ्याच्या 4 महिन्यात 86.6 सेंटीमीटर पाऊस पडण्याची शक्यता आहे. अंदमान समुद्र आणि बंगालचा उपसागर येथील बेटांवर यंदा नेहमीपेक्षा 2 दिवस अगोदर म्हणजेच 19 मे या दिवशी पावसाचे आगमन होण्याची शक्यता आहे. अल निनो आणि ला निना असे हवामानाचे दोन प्रकार आहेत. यंदा अल निनोची परिस्थिती संपली असून 3 ते 5 आठवड्यात ला निनाची स्थिती निर्माण होऊ शकते. अल निनोमध्ये समुद्राचे तापमान 3 ते 4 अंशांनी वाढते. त्याचा प्रभाव 10 वर्षातून दोनदा जाणवतो. हा प्रकार जागतिक तापमानवाढीचा परिणाम आहे. याच्या प्रभावामुळे अधिक पाऊस असलेल्या भागात अल्प पाऊस तर अल्प पाऊस असलेल्या भागात अधिक पाऊस पडतो. दुसरीकडे ला निनामध्ये समुद्राचे पाणी झपाट्याने थंड होते. त्याचा जगभरातील हवामानावर परिणाम होतो. आकाश ढगाळ होते आणि जोरदार पाऊस पडतो. अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.